Babdya कुठे आहे गड्या? हे जा रे लपायला. आला बघ बबड्या, जा जा, चल आली ती. चल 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 बरं, कुठं लपली बघ बरं बाब्या, कुठे बघ रे. ते कसं इकडं तिकडं बघत पळतंय. कुठे आहे रे, कुठे आहे रे, कुठे आहे? चॅप्टर आहे आता. थांब आता, तू घरात जा, जा घरात, घरात जा. कुठे आहे गड्या? चल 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 चल, ये इकडे. कुठे आहे बघ बरं, कुठे ये बरं, ये पटकन पटकन ये.
Babdya.
चल चल पटकन चल बबड्या, आत ये, आत चल चल पटकन चल, आत चल, उठ चल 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 बरं, बघ बरं कुठे आहे, बघ बरं, बघ बरं कुठे आहे रे, कुठे आहे? खाली आहे का रे बब्या, कुठे आहे? बघ बरं कुठे आहे? हा दिसाना काय? वरती बघ, वरती वरती पडद्याच्या बघ तिथं.
Babdya.
कुठे बघ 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 बघ, चल. खाली नाही रे, खाली नाही, वर आहे, वर.
Babdya. Babdya.
<laughs> काय करायचं याचं, काय कर?
Babdya.
तम तम तम, अरे खाली नाही, वरती आहे.
Babdya.
तो तो आलं बघ. कुठे आहे रे बब्या, कुठे आहे रे?
बुवा. बुवा. तो पळतंय काय? बुवा.
ए ए, तुला पण बस आता, जा जा, तुला पण बस बाब्या. हा तू जा जा जा, लपून बस आता. तू लप, जा जा तिकडे मागं लप. हा जा तिकडं. हे ये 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 आता बघायला बाबड्याला. बाब्या लपला आता. हा हा म्हणतोय, बोलू नको बाब्या.
कुठे आहे बब्बी? कुठे कुठे? इकडे पडद्याच्या मागे आहे का बब्बी?
बोलू नको हा. हा.
कुठे आहे बब्बी?
कुठे रे? तू ते तुला बघतय, ते ते तिकडे जाऊन लपतय. आता बघा, आता आता थांबा, बबड्या कुठं तरी गेला वाटतं, गेला वाटतं कुठंतरी बरं का.
थांबा.
आणि ते सांगत नसतो कोणाला कुठे आहे ते. बबड्या
बुवा.
आता जा पळ, चल जा जा बघायचा, चल
बबी.
चल चल. फक्त तिला पाहिलं गेली. हा बबड्या चल ये पटकन पटकन ये, चल चल. मी सांगतो तुला, मी सांगतो तिला, मी तुला सांगतो ना. चल किचनमध्ये, किचनमध्ये चल, उठ किचनमध्ये चल, किचनमध्ये फ्रीजच्या पलीकडे ये, चल. बाब्या अजिबात खेळायचं नाही हा का? अजिबात खेळायचं नाही तिच्यासोबत, तुझ्या आईसोबत तू खेळायचं नाही अजिबात, अजिबात लपाछपी खेळायचं नाही बाबड्या, खेळायचं नाही म्हणतोय तुला मी का? अजिबात खेळायचं नाही. उठ चल, चल आपलं चल तिकडे चल, उठ. नाही खेळायचं लपाछपी, लपाछपी खेळायची नाही.
काय रे बाबड्या, तुला काय समजतं रे? कसं कसं समजतं रे तुला हे? बाब्या, कसं समजतं तुला हे?
वाटीवर.
बाबड्या, हे बाब्या, काय करतोय तू? बरे, काय करतोय? हा, पण काय ते तर सांग. कुठाने काय काय मत चालू असतात आपले. बघ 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 बघ. हे चल चल इकडे, मी जातो आता. बबड्या, मी जातो लपायला आता, हा? येशील बघायला? ये. बाबड्या, मी लपलो, ये रे मला बघायले. बाबड्या कुठे काय माहीत गड्या, त्याला माहीतच नाही मी कुठे आहे ते. बरं, आता परत जातो बाबड्या मी. आज जाऊ का? ए राजा, मी जाऊ लपायला? बाबड्या, मी जातो. हा, मी जातो लपायला. हा, मग तू बघा ये. हा, हे बघ, मी चाललो. हा बाबड्या, हा. कल्टी मारते कल्टी. हे हुशार आहे ते.